अरे वारायला चाललं इकडं. बिडी पेटा ना, काय करावं, आंबल तर लय आलाय. हं? हो आई, द्या ना 10 रुपये द्या ना मला भिकाऱ्याला. अहो लय भूक लागली हो, सकाळचं बसलंय, द्या ना हो द्या. हो काका या ना, द्या हो द्या द्या, हो द्या ना. अहो भूक लागली मला. हां अहो द्या, काय कोणी देत नाही हो, फक्त सकाळचे ना 2 का 3 रुपये भेटले हो, काहीच नाही बाबा. 2 आणि 3 रुपयात काय येतं हो. हां, जो देगा तो उसका भला, जो नहीं देगा उसका ही भला हो. दे दो बेकारा को 10 रुपये 20 रुपये दे दो. हो देना देना हो. हां सारे सकाळची भूक लागली हो, 11-12 वाजले हो, पोटात काहीच नाही. हां म्हटलं एखादा वडा तरी खाऊ, पण काय कोणी रुपये द्यायना, काय होईना, काय करावा. हां काय आता या 3 रुपयात काय येणार आहे, चहा सुद्धा येणार नाही. हां नाही आता चला, आता एक जागी बसून काय होणार नाही, आता थोडंसं फिरून येतो मी. चला आता. देवो माय, दे दो दे दो माय.
अरे बापरे, काय ऊन झालं हो. आलं बघ पुरीचं घरी एकदा. 4-1 महिने झाले तशी पुरीचा फोन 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 यायचे.
हो काका, हो काका,
का?
हो काका, द्या ना 5 रुपये 10 रुपये.
अरे बाबा सुट्टे नाहीये.
हो द्या, हो द्या, भगवान तुमचं चांगलं करेल हो.
अहो सुट्टे नाही हो. अरे बाबा भगवंतानी माझं लई चांगलं करेल.
अहो, अजून चांगलं करेल, द्या ना.
तुझं चांगलं कसं व्हावा ह्या विचाराचा माणूस आहे मी.
हो म्हणूनच ना, म्हणूनच मी मागवतो ना, द्या ना.
काम कर ना, काम कर ना, कष्ट कर ना.
अहो कष्टाचं करता येत नाही म्हणून तर ना हो.
हा का?
हो.
अरे हाटेलीत बशा जरी धुतल्या ना तरी 200 रुपये देईल कोणी बी.
अहो द्या, हो द्या, नका लई बोलू नका हो, द्या ना द्या.
नाही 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 नाही, याच्या विरोधात आहे मी. मी कोणालाच भीक देत नाही. हा
5 रुपये तरी द्या, 5 रुपये चहा प्यायला.
काय ताण झाला हो.
सकाळचं जेवेल नाही हो बा.
जाऊ दे आता पुरीच्या गल्लीत नको चव जायला.
द्या द्या द्या.
सांभाळ.
हो भलं करो तुमचं देव. हा हां ऐकू ना, 10 रुपये टाकले, पण दिसायला तर लय दष्टपुष्ट दिसतो, चांगला सर्व्हिसला आहे मोठा गाडचा, पण त्यानं 10 रुपये टाकले.
हा हा, अरे भलंच आहे माझं रे.
याला काही लोक दानच होत नाही गाडचं. हां पैशाची बॅग बिग भरून आणेल दिसते. जाऊ दे, चला आता आपण का त्यांच्याकडे ठेवायला दिले, काही कोणी दिले ना त्यांना. चला.
बाया पण अजून नाही आल्या. ह्या बायाच्या भरोशावर काय खरं नाही. आता मलाच बिलगावं लागेल. घेतो आता आवरून पटापट. एवढा बायाला रोज देऊ ना काय उपयोग नाही.
अ भाऊ, अ भाऊ,
हो बाबा,
बेकाराला द्या ना 10-20 रुपये.
10-20 रुपये पाहिजे ना द्यायला तुम्हाला.
हा. अहो द्या हो, द्या हो, सकाळचं जेवेल नाही हो. देव तुमचं चांगलं करेल हो.
अहो सुट्टे नाही ना.
द्या हो, किती?
अहो सुट्टे नाही.
अहो टाका ना हो, द्या हो, द्या हो.
अहो असले तर दिले असते ना, आता चिल्लर काय खिशात राहते काय?
अहो अहो देव तुमचं चांगलं चांगलं करेल हो.
तुमच्या का फोन पे आहे का?
फोन पे आहे ना, मारत्या का? घ्या.
आयला फोन पे बी आहे.
हो.
आता 1 आणि 2 रुपये कुठं फोन पे मारत बसा ते.
अहो 1-2 रुपये नका मारू हो, 5-50 रुपये मारा ना उभे करायला.
जरा
अहो चांगलं करेल देव तुमचं, तुमच्या लेकरं बाळाला आशीर्वाद देतो मी. द्या हो द्या.
आता 1-2 रुपये कुठं सुट्टे राहत आहे का बाबा? जरा हे घ्या 5 रुपये.
टाका याच्यात. अजून टाकले असते तर बरं झालं असतं.
अहो काय सांगा, त्या बायला द्यायचे पैसे पाहिजे, त्या बाय येते नाही माहिती का रोजानी.
हा ना, चांगलं होईल, देव तुम्हाला चांगलं करेल तुमचं.
हा
हा येऊ का?
बरं बरं या बाबा. हा या. हायला काय बाबा आहे.
चल बाई, मला आहे ना 5 साड्या दिल्या त्या संगीक, पण ती अजून पिको फॉल करून देईना. कधी देती काय नु. एक तर ना लग्न आलंय तोंडावर बहिणीच्या पोरीचं.
हो माय, दे दो ना.
काय
भिकाऱ्याला.
भिकाऱ्याला?
हा.
होय बाबा, इड मी चालले मा गणगणित, काय भिकाऱ्याला द्यावा?
अहो द्या हो, द्या हो, पोटाला जेवेल नाही, काहीच नाही हो, द्या हो.
जेवेल नाही?
नाही हो.
तुला काय झालं? तू तर चांगला धनधाकड आहे.
अहो आता काय झाल्यावरच कळेल तुम्हाला, तोपर्यंत काय कळणार आहे.
अय बाबा, माश डोकं नको लावू, सरक बरं.
अहो द्या हो, द्या हो.
इकडे रस्त्यात काला उभा राहिला तू?
अहो द्या हो.
एवढा आंघोळ केली का नाही?
कोणा? अहो आंघोळीला वेळच कुठे हो.
नाही ना, फार ना वास येऊ राहिला.
साबण घ्यायला पैसे नाही हो. द्या.
या काय एवढे पैसे साचले ना?
अहो ते फक्त 5च रुपये बघ, 5च रुपये हो, द्या हो, द्या हो, द्या हो.
ए बाबा थांबतो. अहो माझ्याकडे नाहीये, मा नवऱ्यानेच मला पैसे देल नाहीये.
अहो द्या हो, द्या हो, तुमचं चांगलं होईल हो, तुमच्या पोरांना आशीर्वाद चांगला देतो. द्या हो.
बाई काय तमाशा आहे. अरे बाबा, मी साड्या आणायला चाले तर नवऱ्याने पिको फॉलचे पैसे नाही दिले मला.
अहो द्या हो, द्या द्या द्या, काहीतरी द्या हो.
काय बाई अशी येडे बेटा.
द्या ना ताई, द्या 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 ना, द्या हो, द्या ना, द्या ना.
हो हात नका लावू. हात कशा लावते अंगाला? काहीतरी आपलं भिकाऱ्याचा अवतार घेत्या आणि लोकांना इड लुबाडायला येत्या. हा
नाही हो, लुबाडायला नाही आलो हो.
इड रस्त्यात एवढं भीक मागून डोकं लावित, त्याच्यापेक्षा काम केलं वावरात तर काही मरशाल का?
अहो काम करीत होतो आता परत, पण काम करता येईना.
काय काय झालं तुम्हाला काम करता?
कामरात गॅप पडला, पडलो रेल्वेतून.
इड उभं राहता येतं का दिवसभर?
हो.
ए बाबा, मला एक तर टाइम झालाय, मला लग्नाला जायचं, इकडं अडथळा आणू नको बरं. हा, इकडं दिवसभर इकडं रस्त्यावर उभा राहत आणि तिकडं काम करायला का रोग झाला का?
अहो द्या हो, द्या हो मावशी, द्या हो, द्या हो ताई, द्या ना, द्या ना.
या अशीच येते अवतार घेऊन आणि पैसे गोळा करीत्या.
नाही हो, अहो ताई द्या, हो ताई द्या, हो अहो द्या ना, अहो द्या, द्या हो, भूक लागली हो, भूक लागली, द्या ना.
नाही नाही, माझ्याकडं काय. ए बाबा सरक बरं का तू. ए बाबा माग माग येऊ नको बरं. मी काय करू मग? मी काय करू?
मग घरी न्या जेवायला.
कोणाच्या माझ्या इकडं मला सकाळपासून काही भेटेल नाही.
कुठं? अहो लय भूक लागली हो, द्या द्या, द्या ना, पैसे टाका ना, चहा पुरते तरी द्या ना.
या बा मानवऱ्याला फोन करील बरं का, माग माग आले तर.
अहो द्या हो,
तिकडं पहा ना दुसरीकडं, दुसरे भेटतील ना तुम्हाला.
अहो सगळे फिरत फिरत आलो हो, द्या ना, तुम्ही पण द्या ना.
सकाळपासून कोणी भेटलं नाही तुला?
अहो भगवान चांगलं करेल तुमचं हो.
अहो मा चांगलंच वयल, नका डोक्याला ताण देऊ बसा गप.
अहो नका असं करू हो, द्या हो. बाबा कोणत्या रूपात देव येईल ते कोणाला सांगता येत नाही हो. एक ध्यानात ठेवा तुम्ही, तुमचं जर चांगलं असलं तर वाटोळ व्हायला सुद्धा टाईम लागत नाही हो.
म्हणजे तुम्ही असा आशीर्वाद देऊ राहिले का भीक?
नाही नाही, मी सांगतो तुम्हाला, पण द्या, कोणत्या रूपात देव येईल कोणाला सांगून नाही येणार.
बाई काय भिकारडी बाई.
वाढ हो, वाढ द्या,
हा चांगलं बोलायचं सोडून काय थोबाडानी बोलू राहिला.
द्या हो, द्या, चांगलं करेल तुमचं, मी आशीर्वाद देईल तुमच्या लेकरा बाळायला. हो
काय बाई डोक्याला ताण आहे भिकाऱ्या भानगाऱ्यांचा इकडं डोक्याला.
हो हो ताई, हो द्या ना, हो द्या, हो द्या, हो
हो तुम्ही परत आले का? काय हो तुम्हाला एक शब्द सांगेल कळत नाही का? कधीपासून मा पिछा करू राहिले तुम्ही?
हो द्या, हो द्या ना.
तिकडे जायचं गावामध्ये भीक मागायकडे मळ्या मळ्यानी काय बॉम्बा मारती हिंडत?
अहो गावात झाला पूर्ण गारका मारून, मग म्हटलं चला मळ्या मळ्याने हिंडू.
म्हणजे गावात गारका मारला ना, आता मळ्यांमध्ये आला.
हा हो.
हा आणि काम कराय का रोग झाला का तुला?
अहो रोग व्हायला काय नाही, मणक्यात गॅप पडला.
हा इड मानावरा मा चपलानी तोंड जोडील. हा
नाही हो, मग नाही मारणार, नाही मारणार, सांगायचं बेकारायला दिले हो.
हा भिकाऱ्याला दिले.
अहो करावं करावं, दान करावं बी करायला.
इड मला 10 रुपये देत नाही तो रोजचे, माहिती आहे का? हट मागे येऊ नको.
अहो सकाळचं जेवेल नाही हो, भूक लागली हो.
थांब या बाई तुला ना आता या बाई चप्पल पाहिली ना कशी आहे? हा आपण काय म्हणतो जाऊ दे, टाकू का चप्पल?
अहो असं नका करू, चपला मारत असता का बेकारायला?
टाकू का सांग?
हां कसं चांगलं व्हायचं तुमचं?
निघ.
हां काय बाई भो, हां दिसायला पा कशी दिसत होती, किती मोठ्या घरातली. हां खुशाल चप्पल काढली तिनं. बरं जा द्या, नाही दिलं त्याचंही भलं, ज्यानं दिलं त्याचंही भलं. चल.
काय हो एवढं गर्दीत आणलं, किती गर्दी त्या गाडीला.
अगं मग रेल्वेमध्ये असंच राहतंय.
काय ते UPMPचे लोक सारा बसा बसा गुटखाचा आणि दारूचा वास यायचा बाई. असं झालं कधी मी उतरल.
तुला आहे ना, जसं मुंबईला राहायला गेलो ना आपण, तसं तुला आहे ना तिकडचीच सवय झाली. तुला गावाला यायला नकोच म्हणते अशी.
अहो, सवयीचं नाही काही पण
अगं मी कामावर जातोय रोज रोज लोकलचा प्रवास करीतोय, कसा करीतोय सांग बरं.
तुम्हाला सवय झाली.
माणसं अजून खिटू खिटू बसत आहे बाय माणसाला पाहून.
मग आता रेल्वेमध्ये असंच राहते बाई. आता मुंबईवरून इकडे यायचं खेडे गावाला सोपं आहे का? एक तर STनं यायचं म्हणजे महामोर भाडं लागत आहे, सोपं आहे का?
एक तर मला ना गाड्याची सवय नाही, मला ते प्रवास केला का लय जीव जाम होतो. 1 किलोमीटर पासून पाय पाय मला किती लांब आहे.
तुला सासरवाडीला यायचं म्हणलं का तुला पहिले घाम फुटतो, मला सांग ना ते.
घाम फुटायचं नाही, पण मग इथून कोणाला तरी बोलायचं ना मोटरसायकल घ्यायला. ऊन कसं कळा कळा करून राहिले. चला पाय पाय तुडवीत
हा मग जाऊ ना आता, जाऊ ना मग आता.
चला मग आता. तिकडे घरी कोणी आहे का नाही
हा मग घरच्याला मी सकाळीच फोन केला तर म्हणलं आम्ही दोघं येऊ राहिलो नवरा बायको.
सांगेल का?
मग त्यांनी मस्तपैकी गुळाचे भजे काढून ठेवले.
गुळाची भजी,
हा वांग्याचे भजे.
वांग्याची भजी.
हा मग माझ्या लय भारी करीत ही.
देवा, मी नवीनच ऐकलं वांग्याची भजी.
हा हा मग ते म्हणे बुवा आता सुनबाई लय दिवसांनी येणार आहे म्हणे.
हं.
मग तो अहो केवढा जीव आहे यायचा, पण तो आहे का त्यांच्यावर जीव?
अहो जीव आहे पण मला सवय नाही.
ही बॅग घे बरं, मला फार जड झालंय इथं व्यवस्थित, फार मला घाम फुटलाय.
नाही नाही राहू दे तुमच्याकडे, चला. लय जसं त्याच्यात काय कपडे न ते काय त्याच्यात दुसरं
हो हो द्या हो, द्या हो
काय द्यायचं,
भिकाऱ्याला. हो ताई द्या हो भिकाऱ्याला, करा दान धर्म करा.
काय देऊ? आम्हालाच दे दान तुम्ही.
हो असं नका करू, द्या हो.
आम्ही लय लांबून आलो थकून बागून, तुम्ही काय
अहो द्या हो भिकाऱ्याला, द्या हो. जेवेल नाही हो सकाळचं, द्या हो द्या.
हे काय एवढे पैसे साचले
अहो किती काय ते बघा ना तुम्ही, द्या हो.
आमचे का नाही काय?
शेठ द्या ना, शेठ द्या हो.
अहो काच शेट मी, अहो इथं रोज कामाला जातोय लोकांच्या इथं, मी तुम्ही मला शेट मानते.
अहो द्या हो शेठ द्या.
आम्ही गरीब माणसं आहे.
अहो शेठ द्या हो, देव तुमचं भलं करेल. द्या हो भिकाऱ्याला, आबा सकाळचं जेवेल नाही हो मी, द्या हो द्या हो द्या ना.
हो
हो सेठ द्या.
बाबा
हा द्या.
ज्यांच्याकडे पैसे खिशात राहते नाही त्यांच्यासाठी हे पण ठेवलंय का तुम्ही?
हा मग आता ते फोन पे मग मारतात ते.
फोन पे ठेवलाय बाई.
तुमचं बँकेतही खातंय का?
नाही मग काय माहिती आहे, शेठ माझं खातं नाही बँकेत, ते माझ्या बायकोचं खातं आहे बँकेत.
मग शायला 1 2 3 4 5 5 बारकोड आहे तुमच्याकडं.
हो मग बायकोचे खाते मोठाले आहे ना.
चांगले आजकाल पाहिलं ना शीतल, डिजिटल भिकारी झाले.
तीच पाहू राहिले मी. बिकरे का कस काय फोन पे?
अन बाबा तुमच्या एवढेच पैसे जमले का?
एवढेच हो.
आपण तुमच्या हात पाय धड दाकटे ना.
अहो ताई काय सांगावं, आतापर्यंत कामच करीत होतो पण काही जमाना, एक तर डोळ्याने दिसाना, कमरात गॅप पडला, काय करता येईना. मग बायको म्हणत जा रोज मागच आणि जा, मग आता रोज मागवून ना खातोय, मग आता काय करते.
तुमच्या मानक्यात गॅप पडलाय का?
हो हो
अहो आमची मुंबईची परिस्थिती किती बेकार आहे. हातावर आणायचं आणि पातावर खायचं, आणि तुम्हाला कुठून देऊ आम्ही?
पाहो मुंबईसारखा पैसा कुठे नाही हो सेठ.
हा.
द्या हो सेठ, द्या हो.
अहो पण पैसे नाही ना.
देव चांगलं करेल तुमचं हो, लेकरा बाळाला आशीर्वाद भेटेल. द्या हो, द्या हो सेठ, द्या.
आणि तुम्ही काळा गॉगल का बरं लावलाय?
अहो ते डोळ्याचं ऑपरेशन केलं ना, त्याच्यामुळे दिसत नाही बाहेरचं काही.
शीतल, या बाबाला मी कुठंतरी पाहायला वाटत आहे ग.
हा? कुठं पाहिलं?
मी तेच माझ्या डोक्यात कावाच याय ना बा, मी पाहायला वाटत आहे या माणसाला.
हा का?
हा ना.
पाहिलं असेल आता ते वेश घेऊन असं बसलंय.
बाबा गॉगल काढा ना एकदा.
खरंच आंधळ आहे का पाहू? डोळे जायले हो खरंच, डोळेच नाही.
अगं गप आहे, हे नाटकं राहत आहे काही काही वेळा.
नाटकं करतोय काय ना, बसलं बनेल फाडून फक्त.
अगं इकडे आपण या माणसाला पाहिले मी, मला आठवतंय चांगलं, मला लक्षात आहे ना बा.
हा का? विचारा ना मग त्यांना.
बाबा तुम्ही कुठले हो?
भाऊ मला घर नाही दार नाही, कुठे गेलं तिथं मागून खातो, कुठे देवळात झोपतो.
बाबा तुम्हाला पोरं सोरा नाही का?
नाही नाही, बायको आहे.
मग बायको? बायको काय काम करते?
जुना भांडी.
धुणं भांडे. आणि तुम्ही हे का?
ये हो.
आणि तुम्ही राहायला कुठे?
अहो घरच नाही हो मला.
रस्त्यावरच राहते.
कुठे मंदिरात शाळेत झोपतो रात्रीचा.
आता तुम्हाला काय देऊ आम्ही?
द्या हो काहीतरी, द्या हो, द्या हो सेठ, द्या हो.
आमच्या पैसेच नाही राहिले. अहो रेल्वेमध्ये एवढे भिकारी होते, त्यांना देऊन देऊन आमच्या जवळ काहीच नाही राहिलं.
अहो मला तरी द्या हो.
अहो रिक्षाने यायला सुद्धा पैसे नाही राहिले.
देव चांगलं करेल हो, तुमचं भलं करेल देव.
हो जाऊ द्या, गरीब दिसतोय म्हातारा, डोळे नाही जाऊ दे.
काय
एक मिनिट
काही नसेल तर याच्यावर मारावं, स्कॅन मारा वाटलंच तर मारावं.
फोन पे घेऊन बसले का?
बाबा?
द्या हो ताई, द्या हो, भूक लागली, भूक लागली हो.
ओ बाबा, ओ मी तुम्हाला आहे ना चांगलं ओळखीतोय. तुमच्या 75 लाखाचा फ्लॅट आहे मुंबईमध्ये तुमचा, मला माहिती आहे. मी आता ओळखलं बाबाला बराबर.
तुला तो कसं काय ओळखलं?
अहो मी मुंबईलाच राहतोय.
अहो काय बोला त्या राव तुम्ही.
काय
हां, अहो असं 1 आणि 2 रुपये मागून कुठं 75 लाखाचा फ्लॅट होईल का? हां,
अहो तुम्ही महिन्याला कमीत कमी लाख लाख रुपये महिना पाडित आहे तुम्ही.
अहो साधी झोपडी नाही मला आणि तुम्ही म्हणत्या. हां
अगं शीतल, अगं यांचे त्या बोरिवलीला 2 गाळे भाड्याने दिले येईन, ते बी मला माहिती आहे.
हा
हा 2 गाळे भाड्याने दिले या माणसानी.
मग त्यांना अशी काय गरज पडली भीक मागायची?
का हो तुम्ही खोटं बोलू नका माझ्याशी.
नाही हो, खोटं नाही बोलणार हो.
अहो हे बघा मला सगळं माहिती आहे तुम्ही कुठं राहते.
तुम्ही चेंबूरमध्ये राहते.
अहो, तुमचा गैरसमज झाला असेल.
अहो, माझा काही गैरसमज झाला नाही, मा बरोबर डोक्यात आलंय. तुमचे दोन गाळे बोरिवलीमध्ये भाड्याने तुम्ही दिले.
अहो माझ्यासारखा दुसरा असेल, तुम्ही असं काही नका बोलू. तुम्ही मला द्यावं, दया करावं माझ्या हो, द्यावं, लय भूक लागली हो.
ए म्हाताऱ्या, तू ना हे नाटकं बंद कर माया पुढं.
द्या.
तू ना महिन्याला लाख लाख रुपये महिना पाडितो. अहो आम्ही दिवसभर रोज कामाला जातोय, सकाळी उठलं का संध्याकाळी येतोय. महिन्याला कसं कवाय ना 20-22 हजार रुपये महिना पडतोय मला. आणि तुम्ही असे लोकांसमोर असे कपडे बिपडे फाडून भीक मागत्या काय? हा, लाख लाख रुपये महिना पाडित आहे आणि खुशाल काय एवढे फ्लॅट घेतलाय, एवढे दोन गाळे घेतले.
अहो काय बोला तर राव तुम्ही.
हा, तुमचे पोरं मौज मजा करीत आहे.
अहो पण तुम्हाला फक्त 10 रुपये द्यायचे, पण तुम्ही किती पुढचं बोला त्या हो. हां.
तुम्ही या गावात आलेच कस काय इकडं मुंबईवरून?
अहो मग मागत मागत आलो इकडं.
आणि तुमचा पोऱ्या कुठं भीक मागतोय?
हां, पोऱ्या नाही, पोऱ्या शिकतोय,
काय शिकवतोय?
काम करतोय ना इकडं.
अहो तुम्ही नका खोटं बोलू. तो आहे ना चौपाटीला भीक मागतोय ते बी मला माहिती आहे. हा, तुमची सगळी फॅमिली मला माहिती आहे. तुमची बायको आहे ना तिकडं ताज हॉटेल जवळ तिथं भीक मागत राहती. इकडे कस काय आले आमच्या गावात?
आलो मागायलाच.
पहिले इथून उठा, आमच्या गावात भीक मागायची नाही, पहिले उठायचं.
अ बाबा बघ.
हा, नाही ते ना इथल्या गावच्या लोकांना मी सांगल आणि मग लोक लय मारतील बरं या गावातले.
बरं मी काय आणतोय बघ, तू मला ओळखलंय ना, पण आता काय गागाट बिगाट करू नको.
गागाट नाही, या गावातून पहिले उठायचं.
शांत बस बाय.
लाज वाटते का भीक मागायला?
गागू नको बाबा. हे मी लगेच माझा बिस्तर आवरितो, पण कोणाला मग काही म्हणू नको. अरे बाबा माझे पोट भरायची इथे.
कायची पोट भरायची?
असं काही करू नको बाबा.
असं दुसऱ्याला कशाला फसवत्या बाबा?
काय फसवलं नाही ताई.
अहो चांगले हातपाय काम करावा. हा,
जा त्या निघून.
बाबा गागू नको बरं का, आता कोणाला सांगू नको. हां या.
परत जर दिसलं नाही गावात कुठं. हा, जातो का इथून? पाहिला ना कसा पळाला?
बाई, कसा पोर आले बाई, बामटीच राहते असे आहे ना.
हा, अगं तुम्हाला म्हणत होते द्या त्याला काहीतरी.
मला वाटलं गरीब आहे बिचारा, त्याचा अवतार पाहून मला वाटलं द्या तुम्ही 10-20 रुपये त्याला.
किंवा आली ना तुला.
हा.
हा, इथून पुढे ना असे लोक जर दिसले ना अजिबात रुपये सुद्धा द्यायचं नाही, तुला सांगतो.
हम्म. नाही आता माझ्या लक्षात आलं ना का फसवी ते असे लोक.
काय आलं मग? अगं त्याचे जर एवढे चांगले हातपाय आहे, त्याला काम करायला नको का?
हम्म. चाललंय बघ ती का ना का ना.
मग इथं मी साऱ्या सकाळचं आपण घरी उठतो, तुम्हाला कामावर डबा भरून काढून देते, दिवसभर मी ऑफिसमध्ये कामं करीतोय.
हा ना. हम्म.
हा, सोपं आहे का? तेव्हा महिन्याला 20-22 हजार रुपये मला भेटत आहे. आणि ये भिकारी सोपे नको समजू तू.
हा ना.
महिन्याला लाख लाख रुपये कमीतोय. विचार कर, त्याचे बोरिवलीला दोन गाळे भाड्याने 30-30 हजार रुपये भाड्याने दिले.
बापरे.
तरी असं करीतो.
मग 75 लाखाचा चेंबूरमध्ये फ्लॅट गेले त्यांनी. त्याचा पोरा तिकडं चौपाटीला भीक मागतो, हा इकडे भीक गावाला येऊन भीक मागायला लागला. आता पहिले मुंबईतच भीक मागायचा हा.
लोक चांगलेच धंदे काढले आहे ना फसवायचं माणसाला.
हा ते माझ्या ध्यानात येत नव्हतं. हाय ना त्या बोरिवलीच्या त्या रेल्वे स्टेशनवर हा भीक मागायचा, याच्याक त्याच्याक रेल्वेतून लोक निघाले, कोणी येत असले का लगेच त्यांच्या पुढं पैसे घेऊन असं वाजायचं, द्या ओ द्या, 10-20 रुपये 10-20 रुपये असं करायचं.
हा
हा
तुम्ही बरोबर त्याला रक्का नाही आणलं, पळूनच गेलं ते.
इथून पुढं आहे ना अजिबात पैसे द्यायचे ना, पैसे काही झाडाला लागते नाही.
नाही
हा तुला सांगतो, आंधळं पांगळं असं कोणी असलं ना व्यंग माणूस, त्याला अवश्य मदत करावी, त्याला खाऊ पिऊ घालावं.
नाही नाही, आता मला कळालं नाही देणार. हा हम्म.
पण अशी धडधाकड माणसं दिसले ना कुठं, बाय असो का माणसं असो, बाय माणसाला लगेच किव येते.
बाय माणसाची जाते ना मायाळू राहती, वाटतं बा नको द्यावं.
हा माळ्यावर राहते, म्हणूनच त्याचा फायदा घेते असे लोक.
हा ना, आता कळालं ना मला, आता नाही अशी वागणार मी, आता म्हणणार नाही द्या कोणाला काही.
चाल तोही सासू सासरे घरी वाट पाहत असतील, गुळाचे भजे जायचे गारवून.
हा हा चला.
आता आहे ना हे गेले का मला पाहू द्या एकदा. आता गेले काय? आयला यानं बरोबर ओळखलं बरं का मला. आयला याच्या नजरेला मानावं लागेल बरं का. आयला याला बरोबर माहिती आहे, बोरवलेला दोन गाळे 30-30 हजार रुपये महिन्याने देईल, परत चेंबूरला फ्लॅट आहे. हां याला बरोबर माहिती झालं बरं का. नाही आता आपण आहे ना इकडे थांबायचं नाही, आता आपण दुसऱ्या गावाला जाऊ पुढं निघून, कारण इकडे जर थांबलं ना तर सगळा बॉम्बाट होऊन जाईल. त्यापेक्षा आपण दुसरीकडेच निघून जाऊ भीक मागायला. चला आता.